तर फ्रेंड्स, आजला ब्लॉग बनवायचा विषय असा आहे का आजला मी रेसिपी वगैरे काही घेणार नाही आहे आणि बाहेरचे काही शूट वगैरे तुम्हाला दाखवणार नाही आहे, कारण बाहेर सध्या खूप पाऊस येतो आहे. आणि आजचं ब्लॉगचं रिझन असं आहे की फ्रेंड्स, आता इथून पुढे मी जो डेली ब्लॉग आपला तुम्हाला येत होता आणि तुम्ही चांगलं बघतही होता, तो ब्लॉग छान प्रतिसाद देत होतात, छान छान कमेंट्स करत होतात. तर फ्रेंड्स, आता तुम्हाला आपला हा डेली ब्लॉग बघायला भेटणार नाही आहे. त्याचं कारण असं आहे का बाळाची एक्झाम आली फक्त 15 दिवसांवर आणि त्याचं स्टडीकडं वगैरे जरा थोडंसं माझं म्हणजे माझंच पर्सनली त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आहे. आणि ब्लॉग असल्यामुळे तुम्हाला माहीतच असेल, ज्यांचं स्वतःचं चॅनल आहे, एडिटिंग असतं, एडिटिंगला 2-3 तास तर आरामात जातात. त्यानंतर ना अपलोडिंग असेल तर अपलोडिंगला काही प्रॉब्लेम असतात, रेंज प्रॉब्लेम असेल, कुठे काय असेल तर अपलोडिंगसुद्धा लवकर सकाळी होत नाही. मला सकाळी 6 वाजल्यापासनं तर 7:30 7:45 वाजेपर्यंत अपलोड करावं लागतो. तरी कधी कधी 9ही वाजतात तरी तो व्हिडिओ अपलोड होत नाही आणि कधी कधी झाला तर अर्धा पाऊण तासामध्ये लगेच व्हिडिओ अपलोड होतो. तर फ्रेंड्स, हे सगळे प्रॉब्लेम आहेत. आणि आपल्याला मला कसं एकटी असल्याने मला घरातलंही सगळं बघावं लागतं, बाळाचंही बघावं लागतं, त्याच्यानंतर ब्लॉगही बनवावे लागतात. आता नवरात्रीच्या मला 1-2 ऑर्डर आहे शूटच्या, तर ते मेकअपच्या ऑर्डरही मला करायच्या आहेत. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी अशा एकत्र आल्याने मला डेली ब्लॉग करायला जमत. हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी जुन्नरची परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या नवीन चॅनलवर, ज्याचं नाव आहे Itz pari. तर फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तर बरेच असणार, कारण आता सध्या पावसाचं वातावरण आहे आणि सगळीकडे पावसाचं प्रमाण हे खूप जास्त आहे, सारखा पाऊस चालू आहे. आणि काळजी घ्या सर्वांनी, कारण काय होतंय, मधीच थंडी वाजते, मधीच गरमी होतीये, मधीच खूप पाऊस येतोय. तर त्यामुळे लोक जास्त आजारी पडायला लागलेत, लहान मुलं असतील, वयस्कर माणसं असतील आणि जवळपास सगळेच जास्त ह्या वातावरणाने आजारी पडतायत. तर फ्रेंड्स, सर्वांनी आपली आधी काळजी घ्या. आणि तर चला आजला आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करतोय. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की मी आता इथून पुढे असं ठरवलं की मी दिवसाला 2-3 दिवसातनं एक ब्लॉग बनवायचा. कारण विषय काय आहे, बाळाची एक्झाम आली जवळ आणि एक्झाम जवळ आल्यामुळे मला सगळ्याच गोष्टी ॲडजस्ट होत नाही. कारण व्हिडिओ जर बनवायचं झालं तर बराचसा वेळ त्याच्यामध्ये जातो, एडिटिंग असतं, शूट असतं आणि घरातलंही आपल्याला सर्व आवरून, बाळाचं करून, सगळं करून मग ते व्हिडिओ स्टार्ट करावे लागतात. सो आता सध्या सगळे एकत्र आल्यामुळे मला रोज रोज व्हिडिओ बनवणं पॉसिबल नाही आहे, हे तुम्हालाही समजत असेल, कारण घरातलं आपण बघतच असतो, एवढ्या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करणं एका वेळेस शक्य नसतं. तरीही मी आता एवढे 17-18 ब्लॉग बनवले आणि ते तुम्हाला आवडले, तुम्ही छान प्रकारे मला प्रतिसाद दिला, त्याबद्दल खरंच मनापासून मी तुमची आभारी आहे. आणि मित्रांनो, विषय असा आहे की 15 ऑक्टोबरपासनं बाळाची एक्झाम आहे, हां एक्झाम आहे बाळाची आणि 14 ऑक्टोबरला त्याचा बड्डे आहे. आणि आम्ही जरा थोडेसे नाराज झालो, कारण काय झालं, 14 ऑक्टोबरला त्याचा बड्डे आहे आणि 15 ऑक्टोबरपासून एक्झाम स्टार्ट आहे त्याची. तर 14 ऑक्टोबरचा बड्डे आम्हाला पाचवा बड्डे असल्यामुळे मोठा बड्डे करायचा होता त्याचा आणि सर्व नातेवाईक वगैरे बोलवायचे होते आणि चांगला मोठा बड्डे करायचा होता पाचवा त्याचा. आधीचे बड्डे त्याचे मोठेच झालेले आहेत, पण पाचवा त्याच्याहीपेक्षा जरा अजून मोठा करायचा होता. पण फ्रेंड्स, त्याची एक्झाम आल्यामुळे आम्हाला ते पॉसिबल नाही आहे, कारण एक्झाम 15ला असल्यामुळे 14ला बड्डे करायचा, कारण जर 14ला आपण बड्डे केला तर तयारीमध्ये माझे दिवस निघून जाणार, 15 एक दिवस तर मला लागतीलच तयारीसाठी. आणि ते झाल्यानंतर ना बाळाचं अभ्यासाकडे पूर्णपणे दुर्लक्ष होणार. दुसऱ्या दिवशी लगेच हा स्कूलला जायला नाही बोलणार, कारण घरी साधं मम्मी पप्पा जरी इकडे आले, सासू सासरे, तर तरीसुद्धा तो स्कूलला जायचं नकोच बोलतो, कारण आईबाबा आले तिकडे, त्याला सर्वांसोबत खेळायला, मस्ती करायला आणि सारखं आईबाबांजवळ म्हणजे नाही का असं, आता तुम्हाला माहीतच असेल आजी आजोबा म्हटलं की नातवांचं किती लाड असतो, तर त्याला नको वाटतं स्कूलला वगैरे पण जायला. सो त्यामुळे सध्या आम्ही बड्डेचं कॅन्सल केलं आहे. बड्डे होणार, मम्मी पप्पा असतील, त्याचे मित्र परिवार काही आमचे थोडेफार जवळचे narayangaonचे वगैरे काही मित्र असतील आणि जवळचे जे शक्य आहे ज्यांना, तर त्यांना आम्ही बोलवणारच आहोत नातेवाईक वगैरे. पण जास्त आम्हाला पाहिजे होतं तसा बड्डे आम्ही ह्या वर्षी करत नाही आहोत, घरातल्या घरातच आम्ही बड्डे सेलिब्रेट करतोय त्याचा. आणि तर हेच तुम्हाला सांगायचं होतं. आणि दुसऱ्या दिवशी त्याची एक्झाम आहे, एक्झाम त्याची काहीतरी 26 तारखेपर्यंत आहे. आणि CBSEला असल्यामुळे अभ्यासक्रम जरा थोडासा इतर सिलेबसपेक्षा जे स्टेट बोर्ड असेल किंवा आपलं मराठी असेल त्याच्यापेक्षा जरा थोडासा हार्ड आहे, त्यामुळे त्याच्याकडे थोडंसं जरा जास्त लक्ष द्यावं लागतं आहे. आणि आम्ही काही त्याला ट्युशन वगैरे लावलेले नाही आहेत, फक्त जरा डान्स क्लास आहेत आणि डान्स क्लासही सध्या मी बंद केलेत, कारण एक्झाम पुढे 15 दिवसावर आहे आणि डान्स क्लास म्हटलं का कुठेतरी थोडंसं दुर्लक्षही होतंच. तर म्हटलं आपण जरा थोडंसं तेवढ्या वेळात एक अर्धा तास गार्डनला वगैरे त्याला खेळायला घेऊन जात जाईल आणि स्कूललाही त्याच्या खेळायला भेटतं त्यांना, त्यामुळे खेळायचं एवढं काही हे नाही, कारण तो घरातही सारखं खेळणं चालूच असतं. तर फ्रेंड्स, आपल्या हे सगळे प्रॉब्लेम आहेत आणि मला डेली ब्लॉग शूट करणं आता इथून पुढे पॉसिबल नाही, जास्त नाही, एक 15 एक दिवस, 2 एक दिवसातनं किंवा 3 एक दिवसातनं तुम्हाला ब्लॉग दिसत जाईल माझा. तर फ्रेंड्स, हेच तुमच्याशी मला शेअर करायचं होतं. आणि फ्रेंड्स, आपलं हे ब्लॉग बनवायचं रिझन एक असं होतं, मी तुम्हाला सांगितलंच का माझं मेकअपचंही झालेलं आहे, मी मेकअप आर्टिस्ट आहे. आणि तर पण प्रॉब्लेम असा होत होता की मेकअपची ऑर्डर लवकर असणार सकाळचं, नवरीच्या वगैरे ऑर्डर असायच्या, काही सायडर असायचे, लग्नाचे वगैरे काही फंक्शन, तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, हे असल्यामुळे मला लवकर सकाळी घरातनं बाहेर पडायला लागायचं. आणि लांबचं जर असेल, लांबची ऑर्डर असेल, घोडेगाव वगैरे ह्या साईडची देखील ऑर्डर आलेली आहे, तर इकडच्या ऑर्डर असतील तर मला घरातनं लवकर सकाळी 5:30 5:45लाच निघायला लागायचं. नवरीला उठवायलाच झोपेत आम्ही तिथे जायचो त्यांच्या घरी. पण विषय असा आहे फ्रेंड्स का बाळाकडे कोणी नसल्याने आणि त्याची पण जास्त हे होत होती, कारण मी एवढे लवकर जाणार, मला घरी यायला पण लेट व्हायचं. जर नवरीची ऑर्डर असेल 4-4:30 मला घरी येता येता होणार. आणि तर फ्रेंड्स तोपर्यंत बाळाकडे हे असणार किंवा त्याचे बाबा वगैरे असायचे. पण किती झालं तरी सकाळचं एवढं लवकर जायचं, एवढ्या मी लेट येणार आणि एवढ्या लवकर सकाळी पहाटे मला ऑर्डर जर असेल तर 4-4:30ला मला उठावं लागायचं सकाळचं. आणि उठून मला त्याच्यासाठी जेवण वगैरे सगळं बनवून ठेवायला लागायचं, ठेवायचं. दिवसभरातनं तो ते जेवण जेवणार. आणि हे सगळ्या गोष्टी बरेच, आणि त्याच्यासारखे मला फोन असणार का मम्मा लवकर ये, मम्मा लवकर ये. तर मला हे कुठेतरी लगेच नको होतं. जरा म्हटलं आपण काही दिवसांनंतर ना आपण तो जरा थोडासा अजून मोठा झाला, त्याला अजून जास्त समजायला लागलं तर आपण अशा लांबची ऑर्डर घेऊ शकतो. आणि त्याच्यामुळे मी पण दमून यायची, 4-4:30ला येणार, तिथून पुढे मग घरातलं आवरायचं, बाळाचं स्टडी असणार. आणि हे सगळ्या गोष्टींमध्ये मग कुठेतरी मला असं वाटायचं त्याच्याकडे दुर्लक्ष होतंय. तर मला असं झालं की आपण त्याला बघून काय करू शकतो, त्याला बघून मला काहीतरी करायचं होतं. तर म्हटलं मग चला आपण हे यूट्यूब एक चांगलं माध्यम आहे आणि त्याच्यावरती मी बघतीये ब्लॉग वगैरे असेल, काही गोष्टी असतील तर लोकांचा हे उत्तम प्रकारे प्रतिसाद असतो. आणि आपले विषय पण काही जास्त असे वेगळे हे विषय नाहीत, जे आपल्या घरगुती आहे तेच आहे. आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दिखाव वगैरे नाही, जे आमचं रेग्युलर असतं, रेग्युलर जे आमची लाईफस्टाईल आहे तीच आम्ही दाखवतोय, त्याच्यापेक्षा वेगळं काहीच नाही आहे. आणि जे आमचे नातेवाईक असेल, फ्रेंड सर्कल असेल माझं, त्यांना तर सर्वांना माहीतच आहे. आणि आता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून फक्त बघताय, व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचते. माझ्या घरातलं वातावरण असेल, मम्मी पप्पांचं आमचं बॉन्डिंग असेल, ते हे असंच आहे. फ्रेंड्स, माझ्या लग्नाला आता 8 वर्ष कंप्लीट होऊन नोव्हेंबरमध्ये 9 वर्ष कंप्लीट लागतंय, 8 वर्ष कंप्लीट होऊन. तर फ्रेंड्स, आत्तापर्यंत माझे सासू-सासरे असतील, नंदा वगैरे असतील, आमचं कोणाचंही एकमेकांसोबत कधीच असं भांडण वगैरे नाही. जे मी बघते आजूबाजूला असेल, काही फ्रेंड्समध्ये ग्रुप्स असतात, काही मैत्रिणी वगैरे बोलत असतात. फ्रेंड्स, हे आमचं बॉन्डिंग हे असंच आहे आणि ते तुम्हाला फक्त आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटतंय, कारण घरामध्ये एकदम फ्रँकली वातावरण आहे आणि प्रत्येकाला प्रत्येकाचा स्वतंत्र निर्णय घेण्याचा अधिकार आहे. आणि जर एखादं कोणी काही नवीन करत असेल तर त्यांना सगळेजण एकदम सपोर्ट करतात. त्यामुळे माझ्या नंदा असतील, माझे सासू-सासरे असतील, सगळेजण त्या गोष्टीमध्ये सपोर्ट करतात. आणि मला तरी आतापर्यंत पर्सनली प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट भेटलेला आहे. मला कधीही माझे सासू-सासरे माझे कधी असं बोलले नाहीत की परी तू हे करू नको, तू असे कपडे घालू नकोस, तू अशी राहू नकोस, तू इकडे फिरायला जाऊ नकोस, असं कधीही काहीही नाही. जे मला वाटतं, हा तुला वाटतं ना तू कर. आता मी मेकअपचं बोलली, मला मेकअपचा क्लास करायचा आहे, बिंदास कर.
तुला करायचं आहे तू कर, आमचा सपोर्ट आहे. मग पाठीमागे मम्मींनी बाळाला बघितलं, कारण माझ्या 3 महिन्याचा तो क्लास होता, त्याच्यामध्ये त्या बाळाला बघितलं त्यांनी. बाकीचं मी करून जायची, पण थोडंफार घरात काही काम राहिलं असेल पाठीमागं तर त्या करायच्या. हे सगळ्या गोष्टींना त्यांनी मला भरपूर सपोर्ट केलेला आहे आणि इथून पुढे देखील ते मला असंच सपोर्ट करतायत. आता मी नवीन यूट्यूब चॅनल चालू करायचं त्यांना समजलं तर ते लगेच बोलले की तुला यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे ना, तर ठीक आहे, आमचं तुला पूर्ण सपोर्ट आहे, बिनधास्त कर. आणि मी म्हटलं का आता मी काही काही ब्लॉग बघितले, मग मी काही काही यांना अशा कमेंट्स येतात, काही काही लोक असं बोलतात, तर ते म्हणतात बोलले तर बोलू दे, त्यांचं तोंड, आपण नाही लक्ष द्यायचं त्याच्याकडे. तर म्हटलं मला वाईट वाटेल हो जर काही असं काही कोणी कमेंट्स केली तर. तर म्हटलं अजिबात त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपण चांगले आहोत आणि आपण जे रिअल आहे तेच दाखवतोय. कोणाला काय कमेंट्स करायचे त्यांच्या हातामध्ये, प्रत्येकाचे विचार करण्याची टेंडन्सी असते, आपण त्याला ते चेंज करू शकत नाही, असं मला मम्मीने सांगितलं. मग मला खूप बरं वाटलं. आणि प्रत्येक गोष्टीत माझे मिस्टर असतील, त्यांचा तर मला प्रत्येक गोष्टीत खूप पाठिंबा असतो, सपोर्ट असतो. तुला जे हवं ना ते तू कर, त्याच्यामधून तुला आनंद भेटतोय ना, तू खुश आहेस ना, मग तू बिंदास कर, आमचा सर्वांचा तुला सपोर्ट आहे, असं नेहमी त्यांचं असतं. तेही मला पूर्णपणे प्रत्येक माझ्या गोष्टीमध्ये मला सपोर्ट करतात. कधीही कोणत्याच गोष्टीमध्ये तू हे करू नको, तू ते करू नको, तू असे कपडे घालू नको, असं कधीही काहीही नसतं. त्यांचा मला पूर्णपणे सपोर्ट असतो. तुला जे पाहिजे ते तू बिनधास्त कर. आणि मी देखील त्यांच्या विश्वासाला कधीच तडा जाऊ देत नाही, कारण त्यांचा आपल्यावरती एवढा विश्वास आहे तर तो मी नक्की सार्थक लावणार, सार्थक करून दाखवणार विश्वास त्यांचा. मी मेकअपचं जरी केलं असेल तर मेकअपच्या देखील मी तेवढं एक वर्षभरात ऑर्डरही घेतल्या आणि इथून पुढेही घेत राहणार. आणि त्यामार्फत माझं यूट्यूबला तुम्हाला काही काही ऑर्डर मी दाखवेल जसं पॉसिबल असेल तसं, कारण आपण ऑर्डर घेतल्यावरती सारखं शूट तर करू शकत नाही, त्यामुळे जसं मला वेळ भेटेल तसं मी तुम्हाला दाखवत तर जाईल नक्की. आणि फ्रेंड्स, तुम्हाला माझी ऑल फॅमिली कशी वाटते व्हिडिओच्या वगैरे माध्यमातून मी दाखवते, मम्मींच्या काही रेसिपीज असतील. आणि पप्पा हे उत्तम प्रकारे जेवण बनवतात. आता त्यांनी त्या दिवशी खेकडा भजी बनवली, बटाटवडे बनवले. तुम्ही बोलाल खेकडा भजी म्हणजे काय, आता प्रत्येक जणाचं भजी बनवण्याचं पद्धत वेगळी असते आणि बनवू तेवढ्या रेसिपी असतात, आपण करू तेवढं कमीच असतं. सो पण पप्पा बनवतात हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण आजकाल म्हणजे तुम्ही बघताय बस बऱ्याचशा घरामध्ये काही काही आपले जे जेंट्स असतील, इव्हन माझे पप्पाच सांगते मी, त्यांना साधं चहा देखील बनवता येत नाही, हे रिअल फॅक्ट आहे. तर पप्पा एवढं भारी जेवण बनवतात आणि फक्त भजीच नाही हा, ते ऑल रेसिपी जे आपले कालवण असतील रेग्युलर जेवणातल्या गावाकडची कालवण, त्यांना असे वाटून घाटून व्यवस्थित कालवणं लागतात दिवसभरासाठी. आणि तर हे काही कालवणं असतील, परत तुम्हाला सांगते चिकन मटन मच्छी तर मी त्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आणि आत्ताही सांगते, मी चिकन मटन मच्छी हे पूर्ण त्यांच्याकडनं शिकली. हा थोडंफार आता नंतर जरा काही गोष्टी मी माझ्या ॲड केल्यात त्याच्यामध्ये.
पण मेन शिकली ती पप्पांकडूनच. आणि त्यांना सगळं असं नीटनेटकं, व्यवस्थित, टापटीपणा, जिथल्या तिथे सगळं, हे सगळं असं लागत असतं. आता तुम्ही त्या रेसिपीमध्ये पण बघितलंच असेल. सो पप्पांच्या रेसिपीला देखील जास्तीत जास्त कमेंट्स करा, शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला असाच प्रतिसाद मित्रांनो देत राहा. आणि तुम्हाला ही आमची लोखंडे फॅमिली कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि छान छान असे कमेंट्स करा, चांगल्या कमेंट्स करा आणि सर्वांनी आपल्या व्हिडिओला असाच प्रतिसाद देत राहा. तर चला मित्रांनो, आता मी तुम्हाला बोलली की मी 2-3 दिवसातनं ब्लॉग अपलोड करत जाईल, तर मला वेळ भेटेल तसा. शक्यतो आता सध्या तर वाटतंय मला हे सगळ्या गोष्टीवरून का मला वेळ जास्त भेटणार नाही. सो उद्देश हाच होता का तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन यायचा, कारण कसं आहे, काही लोक असे आहेत का जे मला कॉल करतात का आजला तुझा व्हिडिओ लवकर सकाळी आला नाही, कारण जरा थोडंफार काही इश्यू असल्यामुळे, टेक्निकल इश्यू असल्यामुळे व्हिडिओ हा लेट पडतो, माझा लेट पोस्ट होतो, 2 दिवस झाले. तर मला कॉल येतात जे माझ्या जवळचे आहेत, तुझा व्हिडिओ का आजला आलेला नाही आहे, आम्ही सकाळी उठल्यावर पहिला मोबाईल घेऊन बसतोय, तुमचा व्हिडिओ वाट बघतोय तुझ्या व्हिडिओची, पण अजून तुझा व्हिडिओ पडलेला नाही आहे, आज तू ब्लॉग टाकणार नाही आहेस का? तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी मी तुम्हाला हा ब्लॉग बनवते आहे स्पेशली, कारण जर मला ॲडजस्ट जर झालं तर मी 100% प्रयत्न करेन डेली ब्लॉग बनवायचा. आणि काही मला उपवासाचे पदार्थ देखील हे याच्यामध्ये घेऊन यायचे आहेत, पण बघू आता कसं पॉसिबल होईल, किती वेळ भेटतोय आणि किती शूट करायला. कारण शूट जरी मी जरी करायचं झालं, आता मला जर काही नंतर 4 ते 6 नंतरचा मला जो मधला वेळ भेटतो, तर ह्या वेळामध्ये शूट करायचं जरी झालं तरी पण घरी शूट मला हेल्पसाठी कोणीही नसतं, कारण हे जातात मार्केटला आणि फक्त बाळ आणि मी असते घरी, आणि त्यामुळे मग मला हे शूट करायला ॲडजस्ट होत नाही. आणि पप्पा वगैरे आले तर मग मी 100% बनवेलच, मग काही प्रॉब्लेम नाही. तर चला मित्रांनो, तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आपल्या ह्या ब्लॉगला, व्हिडिओला ह्या पण आणि इथून पाठीमागच्याही पण छान प्रतिसाद दिला आहे, असाच प्रतिसाद पुढेही देत राहा आणि भेटू अशा नवीन विषयामध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तर चला मित्रांनो, तोपर्यंत bye bye, see you, take care. सर्वांनी काळजी घ्या. सध्या वातावरण पावसाचं असल्यामुळे आणि थंडी पण लागते मध्ये, गरमी पण होते, तर लोक आजारी पडतायत, लहान मुलं आजारी पडतायत, तर सर्वांनी काळजी घ्या. महत्त्वाचं, कोणीही आजारी शक्यतो जास्त पडू नका. सर्वांनी आपली काळजी घ्या, आपल्या बाळांची काळजी घ्या. तर चला मित्रांनो, भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, see you, take care.